नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. मदरसा गुलशने उम्मे कुलसुम रजी लिबनात या मदरशात विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील मदरसा गुलशने उम्मे कुलसुम रजी लिब्बनात या मदरशात आज दिनांक 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी सकाळी 10 वाजता विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून किनगाव सेंटरच्या अमीर आसिफ गफूर साब शेख, रफिक गफूर शेख, बाबूभाई गुप्तेदार, किनगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच निजाम चाचा, ग्रामपंचायत सदस्य निजाम कुरेशी, सलीम चौधरी, मंजूर देशमुख, अनवर पठाण, शादुल सय्यद, फारुख गफूर साब शेख, मौलाना रियाज साब मोमीन, चांद चौधरी, इब्राहिम नूर मोहम्मद साब, हाजीब अब्दुल कय्यूम साब, मौलाना साजिद साब आदी मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य, पेन, वही, कंपास, स्कूल बॅग आदींचे वाटप करण्यात आले. तसेच महिला, शिक्षक, विद्यार्थी, गावकरी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडेले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.